नमस्कार. पंढरपुरातला प्रवास सुरू झाला. वारकऱ्यांच्या छान पद्धतशीर अशा दोन रांगा करून वारी निघाली पंढरीच्या भेटीला. यावर्षी नवीन रथ घेतल्यामुळे पंढरपुरात गेल्या गेल्या नगर प्रदक्षिणा केली. ही नगर प्रदक्षिणा करताना सगळे वारकरी अक्षरशः नाचत होते. विठुनामाचा नामजप करत, नाचत गात वारकरी नगर प्रदक्षिणा करत होते. सगळे भाविक रथातल्या पादुकांचे अगदी मनापासून दर्शन घेत होते. आमची नगर प्रदक्षिणा चालली होती त्यावेळेस चंद्रपूरचे श्री चैतन्य महाराज आले होते. तेही आमच्या नगर प्रदक्षिणेत सामील झाले होते. पूर्ण नगर प्रदक्षिणा मी डोक्यावरती कलश घेतला होता, त्यामुळे फार काही मी कॅमेऱ्यात शूट करू शकले नाही. पण मी जे डोळ्यांनी पाहिलं हे मी शब्दात सांगू शकणार नाही. पंढरपूरच्या बागडेबाबा मठात पोचल्यानंतर तुळस, कलश आणि विणेचे छान असे स्वागत केले. त्यानंतर सगळ्या वारकऱ्यांनी नाचत गात मठात प्रवेश केला. मग थोड्या वेळाची विश्रांती झाल्यानंतर हरिपाठाला सुरुवात झाली. हरिपाठ इतका सुंदर होता ना की तो ऐकताना अक्षरशः पाय थिरकत होते. ही मठातली बागडेबाबांची मूर्ती. त्यानंतर सगळ्यांनी एकत्र येऊन आरती केली. असं म्हणतात, पंढरपुरात वारी पोच झाल्यानंतर वारीचा जो काही शीण आहे हा निघून जातो. हे अगदी लाख टक्का बरोबर आहे. या वारकऱ्यांकडे बघून हे मला पटलं. पूर्ण नगर प्रदक्षिणा करताना प्रत्येक वारकरी हा नाचला होता. विठ्ठल माझा माझा म्हणत वारकरी हा विठ्ठलाला जणू काही आरोळी देत होता. संध्याकाळ झाली. सगळ्या वारकऱ्यांनी एकत्र छान असं जेवण करून घेतलं. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या थंडगार अशी मस्तानी पिली. पंढरपुरात बांगड्या भराव्यात असं म्हणतात, त्यामुळे आम्ही छान अशा हिरव्यागार बांगड्या भरल्या. रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून चुडा भरला जातो, त्याशिवाय पंढरीची वारी पूर्ण होत नाही. त्यानंतर आम्ही भेळ खायला गेलो. हा समर्थ इतका थकला होता ना की याच्याकडे बघूनच झोप यायला लागली होती. आता भेटू उद्याच्या प्रवासासाठी.